टोप इथल्या ट्रेल हंटर्स ग्रुपच्या सदस्यांनी आरोग्य, पर्यावरण आणि इंधन वाचवण्यासाठी जनजागृती मोहीम राबवली. त्याचाच एक भाग म्हणून टोपपासून रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर कशेळी समुद्र किनाऱ्यापर्यंत एकशे सत्तावन्न किलोमीटर सायकल राईड केली. टोपमधून पहाटे पाच वाजता निघालेले सायकल रायडर संध्याकाळी सहा वाजता कशेळी समुद्रकिनारी पोहोचले. हातकणंगले तालुक्यातील टोप इथं ट्रेल हंटर्स नावाचा वीस लोकांचा एक ग्रुप आहे. या ग्रुपचे सदस्य दररोज वीस किलोमीटर सायकल प्रवास करतात. पर्यावरण, आरोग्य आणि इंधन बचतीसाठी जनजागृती या ग्रुपच्या माध्यमातून केली जाते. त्यासाठी लांब पल्ल्याच्या सायकल राईड केल्या जातात. या ग्रुपच्या वतीनं टोप ते रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील कशेळीपर्यंत एकशे सत्तावन्न किलोमीटरची सायकल राईड आयोजित केली होती. टोप इथून सायकल राईडला सुरुवात झाली. वडणगे, येवलूज, कळे, करंजफेण, पेंडाखळे, मौसम, अणुस्कुरा, पाचल, ओणी, राजापूर, आडिवरे ते कशेळी समुद्रावरील देवघळीच्या बीचपर्यंत ही सायकल राईड झाली. या राईडमध्ये ट्रेल हंटर्स ग्रुपचे प्रमुख Doctor Pradeep Patil, Doctor Milind Kumbhar, Doctor Abhay Patil, Doctor Umesh Khatal, Doctor Satyadeep Chikbire, Kerba Patil, Nandkumar Salunkhe, Sanjay Kushire, Pratap Patil, Sanket Ghadge, Bajirao Misal, Doctor Mahesh Thorat, Doctor Shashikant Kumbhar, Pradeep Nikam, Rahul Patil Guruji, Virendra Chougule, Rahul Chougule, Pawan Jangam, Omkar Patole सहभागी झाले होते.